नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महिला जिल्हा अध्यक्षा सुनीताताई साळवे यांच्या नेतृत्वात परभणी महानगरपालिका आयुक्तांना दिले निवेदन. परभणी शहरातील विकासनगर परभणी येथे अतिवृष्टीमुळे घरात पावसाचे पाणी गेल्यामुळे नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा सुनीताताई साळवे, यशवंत सोनुले, राहुल पवळे यांच्यासह छाया वाघमारे, आशा सावंत, ॲडव्होकेट प्रतिमा चांदमारे, कुसुम कनकुटे, अनिता पांचाळ, माला साळवे, मंजुषा पाटील, अश्विनी सांगळे, सुनित्रा कदम, महिला सचिव ह्या सगळ्या विकासनगर वर्मा कॉलनीजवळ गंगाखेड रोड येथील महिलांच्या वतीने हे निवेदन देण्यात आले. परभणी येथील रहिवासी ह्या असून या भागात जवळपास 30 वर्षापासून राहत आहेत. वाकळे तलाठी विजय कुलदीपके, तानाजी जोंधळे, थोरात साहेब, शेळके साहेब, श्रीपाल गायकवाड हे सर्व नियमित घरपट्टी व पानपट्टी भरत आहेत. मागील अनेक वर्षापासून सर्वांच्या घरामागून व घराच्या पूर्व पश्चिम बाजूला घरामागील अगदी घराला लागून 3 रिकामे प्लॉट आहेत. प्लॉट मालकाचे नाव बिराजदार, सर्वे नंबर 531 37 38 39 40 व मागील बाजूच्या रस्त्याला एक नादुरुस्त नाली आहे. दरवर्षी जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस इथे पावसाचा फार उपद्रव निर्माण होतो. पावसामुळे घरात पाणी शिरते. याचीही दुरुस्ती करण्यात द्यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.